येत्या 16 नोव्हेंबरला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे दापोलीमध्ये येणार असल्याची माहिती योगेशदादा कदम यांनी दीपवाहिनीजवळ बोलताना दिली आहे. खासदार सुनील तटकरे, शिवसेना नेते रामदासभाई कदम यांच्यासह दिग्गज नेत्यांच्या उपस्थितीमध्ये ही सभा होणार असल्याची माहिती त्यांनी यावेळी दीपवाहिनीजवळ बोलताना दिली आहे.
16 तारखेला सन्माननीय शिंदे साहेबांचा कोकणाचा दौरा आहे. 12 वाजता दापोली मतदारसंघाचा मेळावा होणार आहे. 2 वाजता गुहागर मतदारसंघाचा मेळावा होणार आहे. 4 वाजता राजापूर मतदारसंघाचा मेळावा होणार आहे आणि नंतर मग त्या मला वाटतं संध्याकाळी त्यानंतर सावंतवाडीमध्ये तिथे सन्माननीय शिंदे साहेबांचे महायुतीचे मेळावे आहेत. आणि दापोली मतदारसंघामधल्या मेळाव्याला सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब तर आहेतच, सन्माननीय रामदासभाई आहेत, सन्माननीय सुनीलजी तटकरे साहेब आहेत आणि प्रयत्न चाललेत की रवींद्र चव्हाण देखील यावेत, परंतु त्यांचा ऑलरेडी बिझी शेड्यूल आहे. परंतु महायुती म्हणून ह्या सभा या सन्माननीय शिंदे साहेब येत्या 16 तारखेला कोकणामध्ये घेणार आहेत.